नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. राज्यातील तब्बल अडतीस हजार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना होणार मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुकला. आजची अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. राज्यातील तब्बल अडतीस हजार कर्मचाऱ्यांना दर्जावाढ वेतनश्रेणी कायम करण्यास न्यायालयाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. हा न्यायालयाचा निर्णय राज्यातील तब्बल अडतीस हजार कर्मचाऱ्यांना लाभ प्राप्त होणार आहे. सविस्तर न्यायालयाचा निर्णय पुढील प्रमाणे जाणून घेऊया. राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत इयत्ता सहावी ते आठवी पर्यंत वर्गाकरिता सन दोन हजार चौदा पासून नियुक्त असणाऱ्या पदवीधर शिक्षकांना देण्यात आलेली वेतनोन्नती दर्जा वाढ वेतनश्रेणी रद्द करण्यात आलेली होती. त्याऐवजी सदर पदवीधर शिक्षकांना सहशिक्षण वेतनश्रेणी लागू करण्यात आलेली होती व होणाऱ्या मागील जादा अतिरिक्त वेतनाची वसुली करण्यात येत होत्या. वसुली करण्यासंदर्भात अधिकृत परिपत्रक मुख्य कार्यकारी अधिकारी मार्फत दिनांक दहा सहा तेवीस रोजी निर्गमित करण्यात आलेली होती. या आदेशाच्या विरुद्ध पदवीधर शिक्षकांनी औरंगाबाद खंडपीठमध्ये याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या. सदरच्या याचिकेवर माननीय न्यायमूर्ती रवींद्र घोगे आणि वाय खोब्रागडे यांच्या द्विस्तरीय खंडपीठाने दिलासादायक निर्णय देत पदवीधर शिक्षकांना पदवीधर वेतनश्रेणी दर्जा वेतनश्रेणी रद्द करून वसुली करण्याबाबतचा मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा आदेश रद्द करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर दिनांक दहा सहा दोन हजार बावीस पूर्वीची स्थिती कायम ठेवण्याचे आदेश पारित करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर राज्यातील सर्व पदवीधर शिक्षकांना सरसकट वेतनश्रेणी लागू करण्यात येईल. त्याकरता राज्य शासनाचे शालेय शिक्षण आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या समितीने आपला अहवाल देण्यात यावे व राज्य शासनाकडून त्यावर माहे मे दोन हजार चोवीस पर्यंत अधिकृत निर्णय घेण्याचे आदेश देखील न्यायालयाने दिले आहे. सदर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या परिपत्रकानुसार राज्यातील पालघर, संभाजीनगरसह राज्यात अनेक जिल्हा परिषद पदवीधर शिक्षकांच्या दर्जावाढ वेतनश्रेणी रद्द करण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे शिक्षक नेते तसेच याचिकाकर्ते श्री शिवाजी खुडे यांनी राज्यातील तब्बल अडतीस हजार शिक्षक कर्मचाऱ्यांना न्यायालयीन लढाई लढून न्याय मिळवून दिलेला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.